माण खटावचा पाणी प्रश्न काय आहे आणि तो पाणी प्रश्न जयकुमार गोरे यांनी कसा सोडवला आहे किंवा नाही सोडवला, त्याचे खरे हिरो कोण आहेत, कुणी कुणी त्या पाण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि तुम्ही जर निवडून आला किंवा जरी निवडून नाही आला तरी या पाणी प्रश्नासाठी काय कराल पुढच्या काळात, ते जरा प्रेक्षकांना सांगा, माण खटावच्या जनतेला सांगा.
मान आणि खटावमध्ये सातत्यानं दुष्काळाला आपण सामोरं जातोय आणि मग दुष्काळातून बाहेर पडण्यासाठी काही उपाययोजना करायची आपल्याला आवश्यकता आहे. खरं तर मानचा सर्वांगीण विकास करत असताना आणि मानची एक समृद्ध अशी एक संस्कृती आहे, वेगळी संस्कृती आहे, ती जपायचं हे आमच्या सर्व उद्दिष्ट आहे. पण जर सर्वांगीण विकासाचा विचार केला तर सातत्यानं दुष्काळाला आपण सामोरं जातोय, त्या दुष्काळावरती कशी मात करता येईल हा आपल्या पुढं प्रमुख असा प्रश्न आहे. गेल्या काही वर्षामध्ये जलयुक्त शिवारची योजना, मी त्यावेळेला जलसंधारणाचा सचिव होतो. जलयुक्त शिवारची योजना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी शासनाला दिली, प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी केली आणि प्रचंड मोठं काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उभं राहिलं. त्यामध्ये मान आणि खटाव हा अग्रस्थानी होता. त्याचबरोबर त्याला पाणी फाउंडेशनची योजना आमिर खान यांनी पुढाकार घेऊन पुढं आणली. ती योजना तयार करतानाही त्या योजनेमध्ये मी सहभागी झालो होतो. किंबहुना त्या योजनेची सगळी संकल्पना ज्या कमिटीने केली त्याचाच एक भाग मी होतो. आणि मग जलसंधारणाच्या माध्यमातून पावसाचं पडणारं पाणी कशा पद्धतीनं आपल्याला साठवता येईल याचा विचार करून ती योजना तयार केली. सगळ्या योजना तुकड्या तुकड्यामध्ये अंमलबजावणी व्हायची, ती अंमलबजावणी न करता एकत्र ती अंमलबजावणी करायची ठरवली आणि त्याला सरकारने जवळपास 2000 कोटीपेक्षा अधिकचा निधी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिला. हे करत असताना मान आणि खटावमध्ये त्याला जे प्रचंड काम लोकांच्या सहभागातून उभा राहिलं, खरं तर एक लोक चळवळ उभा राहिली. आणि तुम्ही पाहाल तर त्या सुरुवातीच्या काळामध्ये पाणी फाउंडेशनमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काम झालं त्यामध्ये सगळ्यात चांगलं काम हे मान खटावमध्ये झालंय. आणि त्याचं त्या ठिकाणी प्रत्यंतर आपल्याला येतंय की मान आणि खटावमधली गावं त्यावेळेला पहिली, दुसरी, तिसरी ही महाराष्ट्रात येणारी गावं आहेत. त्यावेळेला पहिलं आणि दुसरं गाव हे मान आणि खटावमधलं असायचं. प्रचंड मोठं काम झालं, गावागावामध्ये काम झालं. तुषार खरात ज्या गावामध्ये राहतात, पांढरवाडी असेल, कोळेवाडी असेल, तिथली सगळी गावं एकत्र आली आणि पाणी फाउंडेशनचं प्रचंड मोठं काम झालं.
दिवडी, गोडशेवाडी
दिवडी त्याच्यामध्ये होतं आणि ह्या गावामध्ये काम झालं. पण पाणी फाउंडेशनमध्ये संपूर्ण प्रश्न सुटतोय का? तर संपूर्ण प्रश्न सुटत नाही, वस्तुस्थिती आहे, कारण पडणारं पाणी मर्यादित आहे. त्यामध्ये आम्ही असं केलं होतं, की प्रत्येक गावाचं त्या ठिकाणी वॉटर ऑडिट करण्यात आलं होतं. पाणी किती लागतंय गावामध्ये, प्यायला किती लागतंय, जनावरला किती लागतंय, शेतीला किती लागतंय, आणि जे पाणी पडतंय, साठवलं जातंय, ते साठवलं गेलेलं पाणी आणि प्रत्यक्ष लागणारं पाणी ह्याच्यामध्ये गॅप जो आहे तो गॅप जलसंधारणाच्या माध्यमातून माथा तो पायथा वेगवेगळ्या त्या ठिकाणी उपाययोजना करून भरून काढायचा आमचा प्रयत्न होता. परंतु पडणारं पाणी मर्यादित असल्यामुळं ह्याच्यामुळं फरक पडला का, तर निश्चितपणाने गावामध्ये फरक पडला. मी जातोय ज्या ज्या ठिकाणी त्या ठिकाणी टँकर जे लवकर लागायचे ते टँकर उशिरा लागायला लागले. काही ठिकाणी टँकरापासून मुक्तता मिळाली, परंतु हे होत असताना पूर्ण पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागू शकत नाही, वस्तुस्थिती आहे आणि त्यासाठी उचलून पाणी आणण्याची आपल्याला आवश्यकता आहे.